मित्रांनो, तुम्ही हे कधी एक्सपिरियन्स केले का की तुम्ही एखादी कन्सेप्ट, फॉर्म्युला किंवा सब्जेक्ट खूप वेळापर्यंत वाचता, रिवाईज करता, जो तुम्हाला त्या दिवशी लक्षात देखील राहतो, पण पुढच्या दिवशी तुम्ही सगळं विसरता, जसं की तुम्ही काही वाचलंच नाही? हो, हा प्रॉब्लेम माझ्याबरोबर खूप झाला आहे आणि आताही होतो. पण चिंता करू नका, तुम्ही या व्हिडिओवर क्लिक केला आहे, मी तर म्हणतो अजून एक क्लिक करा, ज्याने तुम्हाला असा व्हॅल्युएबल कंटेंट भेटत राहील. मित्रांनो, आपण जी पद्धत वापरतो तिला पॅसिव्ह स्टडिंग म्हणतात, ज्याने आपल्याला फक्त काही वेळेपुरतंच गोष्टी लक्षात राहतात. पण याच्यावर एक जबरदस्त आणि इफेक्टिव्ह सोल्युशन आहे आणि तो म्हणजे ॲक्टिव्ह लर्निंग. हो, ॲक्टिव्ह लर्निंग ही अशी मेथड आहे ज्याने कोणतीही कॉन्सेप्ट आपल्याला फक्त लक्षात न राहता ती आपल्या मेंदूमध्ये घट्ट फिट होऊन जाते. तर चला बघूया ॲक्टिव्ह लर्निंग कशी करतात. सर्वात पहिले तुम्ही जो विषयाचा अभ्यास करता तो तुम्हाला वाचता वाचता लिहायचा आहे. तुम्ही सुरुवातीला बघून लिहू शकता, पण नंतर तुम्हाला न बघता एका समरी बनवायची आहे. तुम्ही परत चेक करा की असे कोणते पॉइंट्स आहेत जे तुमच्या लक्षात नाही राहिले, मग परत तिथे लक्ष द्या. तुम्हाला जशात तसे उत्तर लिहायची गरज नाहीये, पण हे लक्षात घ्या, तुम्हाला जे मेन पॉइंट्स आणि फॉर्म्युलाज असतील ते तुम्हाला एकदम परफेक्ट लिहायचे आहेत एका समरी टाईपमध्ये. ॲक्टिव्ह लर्निंगमध्ये दुसरं काम जे तुम्हाला करायचे आहे ते म्हणजे तुम्हाला माइंड मॅप्स बनवायचे आहेत. इथे तुमच्या व्हिज्युअलायझेशनची खूप गरज लागणार आहे. तुम्ही जेव्हा माइंड मॅप्स आणि डायग्राम बनवता तेव्हा तुम्ही एकदम कॉम्प्लेक्स इन्फॉर्मेशनला देखील आरामात लक्षात ठेवता आणि याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे तुम्हाला परीक्षेवेळी रिव्हिजन करायला खूप सोपे जाते. पुढे तुम्हाला अभ्यासानंतर पुस्तक बंद करून स्वतःला प्रश्न विचारायचे आहे आणि त्यांचे आन्सर्स नोटबुकमध्ये लिहायचे आहे. आणि इथे एक ट्विस्ट आहे की उत्तर तर तुम्हाला माहीत असतील, पण तुम्हाला प्रश्नांचे वेगवेगळे व्हेरिएशन ट्राय करायचे आहे की कसं उत्तर तेच राहील पण त्याला लिहिण्याची पद्धत बदलेल. मित्रांनो, ॲक्टिव्ह लर्निंग ही खूप महत्त्वाची आहे तुम्हाला लॉंग टर्मपर्यंत कॉन्सेप्ट लक्षात ठेवण्यासाठी. तुम्हाला याने खूप फरक जाणवेल. चला, तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना जास्त ग्रेड्स पाहिजे असतील आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.